नमस्कार, मी Vaishali. Vaishali's recipe आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे काजूची भाजी. काजूच्या भाजीच्या रेसिपीसाठी मी इथे ओल्या काजूचे गर घेतलेले आहेत आणि या टोपामध्ये गरम पाणी देखील करून घेतलेलं आहे. काजूचे गर जे आहेत ते आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. काजूच्या बिया गरम पाण्यामध्ये घालून पाच मिनिटं आपण असंच ठेवून देणार आहोत. काजूच्या बियांना पाण्यामध्ये घालून पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी यांना पाण्यातून काढून घेणार आहे. मी पाण्यातून सर्व काजूच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आपण या पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, या बियांना जो लागलेला चीक असतो तो निघून जातो आणि त्याचबरोबर ही जी साल असते या गराच्या वरती ती काढ-, काढायलाही अगदी सोपी पडते, अशी सहज निघते. गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे त्याचा चीक देखील आपल्या हाताला लागत नाही, तो पाण्यामध्येच निघून जातो. याच पद्धतीने मी सर्व बियांची अशी साल काढून घेणार आहे. इथे आपले सर्व काजूचे गर साल काढून भाजीसाठी तयार आहेत. आता आपण पाहणार आहोत भाजीच्या ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य. इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, कोथिंबीरीचे देठ स्वच्छ धुवून बारीक चिरून देखील घेतलेले आहेत, अद्रक आणि लसूण. आठ सुके काजूचे गर गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. मी इथे एक साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण त्यामध्ये ओलं खोबरं भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण घेतलेलं जे खोबरं आहे ते छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. आपल्या खोबऱ्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता मी ते काढून घेणार आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालून लसूण, अद्रक, कोथिंबिरीचे देठ, चिरून घेतलेले कांदे देखील घालून घेणार आहोत.
खोबऱ्याप्रमाणेच आपण हे सर्व साहित्य छान भाजून घेणार आहोत. आपण घेतलेलं सर्व साहित्य छान भाजून देखील झालेलं आहे. भाजून घेतलेलं खोबरं, त्याचबरोबर भाजलेलं सर्व साहित्य आणि गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले Kajuu, या साहित्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे बारीक करून घेणार आहे. आपला मसाला मिक्सरला बारीक करून झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत फोडणीसाठी लागणारं साहित्य. इथे आपण जिरं घेतलेलं आहे, एक तेजपत्त्याचं पान, बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, हळद, लाल तिखट, तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर. फोडणीसाठी मी इथे एक साईडला भांडं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तेजपत्त्याचं पान घालून घेणार आहे, त्याचबरोबर घेतलेलं जिरं. जिरं घालून झाल्यावर बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा. इथे आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. कांदा फ्राय झाल्यावर आपण घेतलेले सर्व मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे. मसाले ॲड करताना मात्र गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची. त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालून घ्यायचा. टोमॅटो घालून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि आपला टोमॅटो जो आहे तो छान शिजवून घ्यायचा. आपला टोमॅटो देखील छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण आपला जो मसाला आहे तो ॲड करून घेणार आहोत.
मसाला ॲड करून झाल्यावर मसाल्याच्या भांड्यात देखील थोडंसं पाणी घालायचं आणि ते देखील ॲड करून घ्यायचं. आता या ग्रेव्हीमध्ये आपण जे घेतलेले Kajuu आहेत ते देखील ॲड करून घेणार आहोत. त्याचबरोबर मी एक साईडला थोडंसं गरम करून पाणी घेतलेलं आहे, तेही ॲड करणार आहे. आता आपण या ग्रेव्हीवर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हे पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. झाकण ठेवून शिजवल्यामुळे काय होतं, आपले जे काजूचे गर आहेत ते छान शिजले जातात. झाकण न ठेवता आपण अजून चार ते पाच मिनिटं अशीच भाजी शिजवून घेणार आहोत. इथे आपल्या भाजीतील Kajuu देखील शिजून छान तयार आहेत. इथे आपली काजूची भाजी खाण्यासाठी तयार आहे. इथे आपली काजूची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.